नमस्कार, तुम्ही पाहतात Udgar News. आज काल एक घटना घडली होती. 2 ते 2:30च्या दरम्यानमध्ये एक नामक व्यक्ती होते जे आपल्या मुलीला साराला नागपूरमध्ये घेऊन आलेले होते. तिचा एक पेपर होता जे ट्रिपल ईचा, त्या पेपरसाठी ती नागपूरला आलेली होती यवतमाळवरनं. अशातच पेपर संपल्यावरती ज्यावेळेस मार्केटमध्ये कपडे खरेदीसाठी ते आपल्या वडील आणि बहिणीसोबत इथं आले होते, तर अशातच हीच ते कार आहे ज्यांनी त्यांना त्या मुलीला अक्षरशः ठोस मारून ती थेट त्या गाडीच्या खालच्या बाजूने जाऊन अडकल्यासारखी झालेली होती. याच्यातच पाहण्यात आला त्या मुलीची प्रकृती आता चिंताजनक होती रात्रीच्या वेळेस, परंतु आज ठीक असल्याचे तिच्या वडिलांनी सांगण्यात आलेलं होतं. अशातच ही थेट कार तुम्ही पाहू शकता, हीच कार आहे जी 6 जणाला ठोस मारून ही थेट जॉकी शोरूमच्या भिंतीला धडकावली. त्या धडकावल्याने आपण तेही पाहू शकता, धडकावल्याने त्या भिंतीचा अक्षरशः चुराडा झालेला तुमच्या समक्ष दिसत आहे. अशातच याच्यामध्ये एक आणखी व्यक्ती होते ज्यांचा एक पायाला जखम झाली होती, त्यांचा एक पायाचा हाड मोडलेला होता. अशातच तेही बघता येईल का तिसरे व्यक्ती होते, तर तिसऱ्या व्यक्तींनाही लागण्याला आलेलं आहे, पण त्यांची समक्ष माहिती आलेली नाही आहे की कशा पद्धतीने त्यांचं तब्येत आता स्थिर आहे काय आहे. असंच आपण याच प्रकरणामध्ये मुलीच्या वडिलांसोबतही बोलत आहेत आणि त्यांचे वडील काय सांगतात प्राथमिक माहिती तेही आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. म्हणजे काल एक घटना तुमच्यासोबत घडलेली आहे, कशा प्रकारची घटना होती ती आणि काय प्राथमिकदृष्ट्या पाहण्यात आलं होतं, काय सांगा?
माझं नाव निलेश चव्हाण, यवतमाळहून आलो होतो आम्ही. लहान मुलीची एक्झाम होती, आपल्या BBA करून त्याचा MBA तयारीसाठी नीटची एक्झाम होती रायसोनी कॉलेजला. तिथून आम्ही मार्केटला कपडे वगैरे घेऊन बाहेर निघालो असता एक इलेक्ट्रिक कार MH 31 GA 7868 या नंबरची व्हाईट कलरची इलेक्ट्रिक कार एकदम अचानक आमच्यासमोर फास्ट पिकअप घेऊन ते आमच्यावर लहान मुलीला उडून मुलीच्या वरून कार घेऊन तिकडं बाकीच्या लोकांना उडत उडत नेलं त्यांनी.
ते मग काय प्राथमिकदृष्ट्या तुम्ही कशा का दवाखान्यापर्यंत आले, मुलींचं काय अल्कोहोल
आम्हाला काही कळालंच नाही. ते लगेच आम्ही मुलीला उचललं आणि ॲटोमध्ये टाकून इथं लता मंगेशकर हॉस्पिटलला आणलं आणि उपचार सुरू केला. पहिले आम्हाला तिकडं काय झालं मग माहीतच नाही.
आता प्रकृती कशी आहे मुलीची?
आता बरी आहे, इंज्युअर आहे जरा, हात वगैरे इंज्युअर आहे, पोटात इंज्युअर आहे जरासं, छातीला वगैरे मार आहे, पाठीला घासून आहे पूर्ण.
डॉक्टरांनी काय सांगितलं आहे तिच्याबद्दलचं, कशी काय प्रकृती आहे?
सध्या 24 तास आणखी अंडर याच्यामध्ये ठेवायचं सांगितलं आहे. प्रकृती आणखी जाग्यावर नाही आली आहे.
सिरियसच आहे आता आणखी, फक्त हळूहळू बोलत आहे ती.
आपण पाहिलेलं आहे कारची स्थिती आणि शोरूमची स्थिती. अशातच तुम्ही कारलाही बघितलेलं आहे. अशाच घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा Udgar News, Nagesh तितरमारेसह.